माझ्या समोरच्या उमेदवाराला तालुक्याचे आणि जिल्ह्याचे प्रश्न माहिती नाही. त्यांनी आतापर्यंत प्रश्नांची सोडवणूक कधी केली नाही. त्यांना केवळ मुंबईचे प्रश्न माहिती आहे, मात्र ग्रामीण भागातले नाही. लोकसभेला निष्क्रिय उमेदवार निवडून आले अशी टीका खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर काँग्रेस आघाडीचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी कोल्हार येथे केली. याप्रसंगी आमदार सुधीर तांबे, कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे, कैलास राजभोज तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोदी सरकारने मागील प्रचारामध्ये त्यांनी जो प्रचार केला की त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही शेतकऱ्याला पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती जमा करणार आणि शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करणार, असं त्यांनी त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस अशी घोषणा केली होती आणि म्हणून त्यांनी ती पूर्तता केली नाही. परंतु शेतकऱ्यावरती ज्या ज्या वेळेस संकटं आली त्या त्यावेळेस त्यांनी मदत केली नाही. मग तो दोन हजार तेराचा दुष्काळ असेल किंवा अन्य दुष्काळ असेल, त्यांनी मदत केली नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमध्ये सुद्धा फार त्यांचा गलथानपणा झालेला आहे की काही शेतकऱ्यांना कर्ज माफ झालं, काहींना झालं नाही. दीड लाखापर्यंत कर्ज माफ काहींनाच झालं, परंतु त्याच्यातून सुद्धा काही टॅक्स भरणारे लोक वगळण्यात आले. मग सर्व्हिसला असेल, इन्कम टॅक्स भरणारा असेल किंवा मोठा शेतकरी असेल, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांनी वगळलं. आणि निश्चितपणे या सरकारला अपयश आलेलं आहे, निष्क्रिय सरकार आहे असं मला वाटतं. आणि दुसरं म्हणजे असं की डिझेलचा जो भाव आहे, दरवाढ, पेट्रोल असेल, डिझेल असेल, याच्यामध्ये आघाडीच्या काळामध्ये जो पंचेचाळीस रुपये होता डिझेलचा भाव, पेट्रोलचा भाव पन्नास ते पंचावन्न होता, तो डायरेक्ट आता पंच्याऐंशी ते नव्वद रुपये झालेला आहे आणि डिझेलसुद्धा पासष्ट ते सत्तर झालेले आहे. गॅसच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे. सव्वा चारशे रुपये आघाडी सरकारच्या काळात जो रेट होता तो त्यांनी साडेआठशे रुपये, सव्वा आठशे रुपये झालेला आहे. आणि म्हणून उज्ज्वला उज्ज्वला गॅस त्यांनी या सर्वसामान्य गरिबाला देण्याचं सांगितलं की आम्ही फुकट देतो, परंतु फुकट नाही तो तो सबसिडीमध्ये त्याचे पैसे जमा होतात. पैसे जमा होऊन दुसऱ्या वेळी जो टाकी भरायला जातात त्या लोकांकडे अक्षरशः साडेआठशे रुपये नसतात हे सर्वसामान्य कुटुंबामध्ये. आणि मग अशा लोकांना गॅस फुकटच द्यायला पाहिजे होता, सबसिडीमध्ये जमा करायला नव्हता पाहिजे. आणि म्हणजे पैसेसुद्धा त्यांनी सबसिडी जमा केले, हे चुकीचं आहे. म्हणजे अनेक प्रश्न आहे की आज ह्या तरुण मुलांना दोन कोटी नोकरी देणार होते, दोन कोटीचे कुठे गेल्या? आज त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही. शेतकऱ्याला पंधरा लाख रुपये देणार होते, त्याच्यावर चर्चा करत नाही. दोन कोटी नोकरी देणार होते, त्याच्यावर चर्चा करत नाही.
शेतीमालाचा जो भाव हमी भाव देणार होते त्याच्यावरती चर्चा करत नाही. शेतकऱ्याला हमी भाव मिळत नसल्या कारणाने सर्वात जास्त नुकसान ही शेतकऱ्यांचे होते. आज देशामध्ये जगामध्ये जर कुणी पोशिंदा असेल जगाचा तर शेतकरी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे लक्ष देणे लक्ष देण्याची गरज होती, ते देण्याचं काम त्यांनी केलं नाही. आणि माझ्यासमोर जो उमेदवार आहे, माझ्यासमोरच्या उमेदवाराला ह्या तालुक्याचे जिल्ह्याचे काय प्रश्न माहिती, कुठले त्यांनी आत्तापर्यंत प्रश्न मांडले की हा शेतकऱ्याचा प्रश्न मांडलेला आहे, कुठल्या शेतकऱ्याला त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, काही प्रश्न या भागातले माहिती नाही त्यांना. आणि म्हणून ह्या जो आता उमेदवार सदाशिव लोखंडे असतील त्यांना ह्या भागातले कुठले प्रश्न माहिती नाही, ते फक्त मुंबईतले त्यांना प्रश्न माहिती, गल्ली बोळातले, या ग्रामीण भागातले त्यांना कुठलेही प्रश्न माहिती नाही. शेतकऱ्याच्या काय अडीअडचणी हे त्यांनी जाणून घेण्याचं काम आतापर्यंत केलेले नाही आहे. निष्क्रिय लोकसभेचे मागच्या वेळेस उमेदवार निवडून आले असं मी सांगतो.
News reporter Saiprasad Kumbhakarn, S nine media, Kolhar.